नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाड्याचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की उद्या होणाऱ्या श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य ओपनचे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आले आहे व कदमवाडीमधील पहिले हिंदकेसरी मैदान आयोजित करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, उद्या या मैदानामध्ये महाराष्ट्राचे सर्व टॉपचे नंदी पळायला येणार आहेत. त्यामध्ये सर्जा, बकासूर, लखन, अर्जुन, बब्या असे नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका व स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजेच की सर्जा नक्की कोणाबरोबर पळणार आहे? तर मित्रांनो, उद्या सर्जा पळणार आहे अर्जुनबरोबर. तर मित्रांनो, उद्या सर्जा आणि अर्जुन कदमवाडी मैदानामध्ये एकत्र पळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.